प्रसारित करीत आहोत प्रादेशिक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, धैर्यशील मेश्राम आपल्याला प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. संसदेत राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या अभिभाषणावरच्या धन्यवाद प्रस्तावावरच्या चर्चेला सुरुवात. यंदाच्या अर्थसंकल्पात महाराष्ट्रासाठी रेल्वे प्रकल्पांकरिता सुमारे 24,000 कोटी रुपयांची तरतूद, केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांची माहिती. नागपुरात प्रथमच ॲडव्हान्टेज विदर्भ 2026 खासदार औद्योगिक महोत्सव अंतर्गत 23हून अधिक देशांचे राजदूत, व्यापार प्रतिनिधी सहभागी होणार. आणि नागपूर महानगरपालिकेत भाजप आणि काँग्रेसतर्फे महापौर आणि उपमहापौर पदासाठी नामांकन दाखल. 6 फेब्रुवारीला होणार निवडणूक. आता सविस्तर बातम्या. महाराष्ट्राच्या रेल्वे पायाभूत सुविधांना चालना देणाऱ्या अर्थसंकल्पीय तरतुदींची माहिती केंद्रीय रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज दिली. नवी दिल्ली येथील रेल्वे भवनातून व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना त्यांनी सांगितले की, चालू अर्थसंकल्पात महाराष्ट्रासाठी रेल्वे प्रकल्पांकरिता सुमारे 24,000 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे.
महाराष्ट्र के लिए भी रिकॉर्ड बजट आवंटन हुआ है, करीब 24,000 करोड़। टोटल प्रोजेक्ट्स महाराष्ट्र में बुलेट और फ्रेट कॉरिडोर सब मिला के 1,70,000 करोड़ रुपए के रेलवे के प्रोजेक्ट्स हैं और महाराष्ट्र को दो नई बुलेट ट्रेन प्रोजेक्ट्स मिले हैं, एक तो मुंबई से पुणे और दूसरा पुणे से हैदराबाद। और इसका बेनिफिट इतना होगा, मुंबई से पुणे की यात्रा मात्र 48 मिनट की रह जाएगी और इसका बहुत बेनिफिट होगा। पुणे और मुंबई प्रैक्टिकली एक शहर की तरह हो जाएंगे।
पुणे ते हैदराबाद हे अंतर 1 तास 55 मिनिटात पूर्ण करणे शक्य होणार आहे. रेल्वे ही मध्यमवर्गीय आणि अल्प उत्पन्न गटाची जीवनवाहिनी असल्याने बुलेट ट्रेनचे भाडे किफायतशीर ठेवण्यात येईल, असेही त्यांनी स्पष्ट केले. मुंबई उपनगरीय रेल्वेसाठी 16,000 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली असून ऑटोमॅटिक दरवाजे आणि ऑक्सिजन सुविधेसह मेट्रो कोचसारख्या 238 नवीन लोकल गाड्या सुरू केल्या जाणार आहेत. यामुळे प्रवाशांना अधिक सुरक्षित आणि आरामदायी प्रवासाचा अनुभव मिळेल, असे वैष्णव यांनी सांगितले. या पत्रकार परिषदेत नागपूर येथील दक्षिण पूर्व मध्य रेल्वेचे विभागीय रेल्वे व्यवस्थापक दीपक कुमार गुप्ता हेही व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे सहभागी झाले होते. केंद्र सरकार माय भारत बजेट क्वेस्ट हा उपक्रम सुरू करण्यात आल्याची घोषणा युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्री मनसुख मांडवीय यांनी आज नवी दिल्लीत केली. माय भारत प्लॅटफॉर्मवर उद्यापासून ही स्पर्धा सुरू होणार असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली. येत्या 17 फेब्रुवारीपर्यंत या स्पर्धेसाठी नोंदणी करता येईल. पहिल्या फेरीत 30 प्रश्नांची ऑनलाईन प्रश्नमंजुषा असेल. या फेरीत प्रत्येक राज्यातल्या सर्वोत्तम कामगिरी करण्याची निवड होईल. त्यानंतर निबंध लेखन फेरी असेल. या फेरीत युवकांना यंदाच्या अर्थसंकल्पावर आधारित 8 विषय दिले जातील. निबंध लेखन फेरीत निवड झालेल्या युवकांना येत्या 5 महिन्यात विकसित भारत अर्थसंकल्पाच्या दृष्टिकोनावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी संवाद साधण्यासाठी निमंत्रित केले जाईल, अशी माहिती त्यांनी दिली.
लोकसभेत आज राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या अभिभाषणावरच्या धन्यवाद प्रस्तावावरच्या चर्चेला सुरुवात झाली. राष्ट्रपतींचा संदेश अतिशय महत्त्वपूर्ण होता असं म्हणत केंद्रीय मंत्री सर्बानंद सोनोवाल यांनी धन्यवाद प्रस्ताव मांडला. देशाच्या भविष्याविषयी अतिशय प्रभावी दृष्टिकोन राष्ट्रपतींनी या भाषणात व्यक्त केला. सामाजिक न्याय, सर्वसमावेशक विकास आणि विकसित भारताचं सरकारचं उद्दिष्ट यात प्रतिबिंबित होत असल्याचं सोनोवाल म्हणाले. त्यानंतर खासदार तेजस्वी सूर्या यांनी यावर भाषण केलं. गेल्या 12 वर्षात केंद्र सरकारवरही एकही भ्रष्टाचाराचा आरोप झाला नसल्याचं ते यावेळी म्हणाले. विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी यावर बोलायला सुरुवात केल्यावर सत्ताधारी पक्षाच्या नेत्यांनी त्यांच्या काही मुद्द्यांवर आक्षेप घेतला. त्यानंतर झालेल्या गदारोळामुळे लोकसभेचं कामकाज 3 वाजेपर्यंत तहकूब झालं. राज्यसभेत सी सदानंद मास्टर यांनी धन्यवाद प्रस्ताव मांडला. लोकसभेत यावर 18 तास चर्चा होईल आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी बुधवारी या चर्चेला उत्तर देतील, अशी माहिती संसदीय कार्यमंत्री किरेन रिजिजू यांनी दिली. राज्यसभेत यावर 16 तास चर्चा होईल. त्यानंतर केंद्रीय अर्थसंकल्पावरची चर्चा सुरू होईल. भारतीय वंशाचे हवामानशास्त्रज्ञ वीरभद्रन रामनाथ यांनी रॉयल स्वीडिश अकादमी ऑफ सायन्सने 2026 या वर्षाचा भूविज्ञानासाठीचा क्रॉफर्ड पुरस्कार जाहीर केला आहे. भूविज्ञानाच्या क्षेत्रातला नोबेल म्हणून हा पुरस्कार ओळखला जातो. सुमारे $9 लाख आणि सुवर्णपदक असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. 82 वर्षाचे असलेले रामनाथ कॅलिफोर्निया विद्यापीठात प्रतिष्ठित प्राध्यापक म्हणून कार्यरत आहेत. कार्बन डायऑक्साईडच्या तुलनेत 10,000 पट अधिक कार्यक्षमतेने क्लोरोफ्लुरो कार्बन वातावरणात उष्णता साठवून ठेवतात, असा शोध त्यांनी नासामध्ये कार्यरत असताना 1975मध्ये लावला होता. तोपर्यंत जागतिक तापमानवाढीला कार्बन डायऑक्साईड जबाबदार असल्याचा समज होता. कृषी विभाग आणि आत्मा यांच्या संयुक्त विद्यमाने गडचिरोली येथील 5 ते 9 फेब्रुवारी या कालावधीत कोया कृषी कुंभ महोत्सवाचं आयोजन करण्यात आल्याची माहिती जिल्हाधिकारी अविशांत पंडा यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. 5 फेब्रुवारीला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली आणि कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांच्या हस्ते या कृषी कुंभ महोत्सवाचं उद्घाटन होईल. सहपालकमंत्री आशिष जयस्वाल हे विशेष अतिथी म्हणून उपस्थित राहतील. मशरूम, शिंगाडा, स्ट्रॉबेरी शिवाय शेतीशी निगडीत बांबू उत्पादन, मधमाशी, मत्स्यपालन इत्यादी विषयासंदर्भात प्रत्यक्षात सादरीकरण करतील.
या प्रादेशिक बातम्या आपण आकाशवाणीच्या नागपूर केंद्रावरून ऐकत आहात. आमच्या केंद्रावरील सर्व बातम्या ऐकण्यासाठी आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Marathi News Nagpur All India Radio या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
आकाशवाणीचं हे नागपूर केंद्र आहे.
नागपुरात प्रथमच ॲडव्हान्टेज विदर्भ 2026 खासदार औद्योगिक महोत्सवाअंतर्गत 23हून अधिक देशांचे राजदूत आणि व्यापार प्रतिनिधी सहभागी होणार आहेत. माननीय नितीनजी गडकरी यांच्या संकल्पनेतून साकारलेला हा 3 दिवसीय मेगा इंडस्ट्रियल एक्स्पो 6 ते 8 फेब्रुवारी 2026 रोजी नागपूर विद्यापीठ परिसरात होणार आहे. 7 फेब्रुवारी रोजी इंटरनॅशनल बिझनेस कॉन्क्लेव्हचं आयोजन असून द्विपक्षीय व्यापार आणि गुंतवणूक संधीवर चर्चा होईल. रशिया, चीन, ब्राझील, आफ्रिका आणि लॅटिन अमेरिका यासारख्या अनेक देशांचे प्रतिनिधी उपस्थित राहणार आहेत. या परिषदेच्या माध्यमातून विदर्भातील उद्योजकांना थेट आंतरराष्ट्रीय बाजारपेठेशी जोडले जाण्याची संधी मिळणार आहे. हा महोत्सव विदर्भाला उद्योन्मुख आणि औद्योगिक केंद्र म्हणून जागतिक स्तरावर ओळख मिळवून देणार आहे. नागपूरमध्ये आज भाजपच्या नीता ठाकरे यांनी महापौर पदासाठी तर लीला हाथीबेड यांनी उपमहापौर पदासाठी नामनिर्देशन पत्र सादर केलं. काँग्रेसकडून महापौर पदासाठी स्नेहल ठाकरे तर उपमहापौर पदासाठी विवेक निकोसे यांनी अर्ज दाखल केले आहेत. भाजपच्या नीता ठाकरे यांनी नामनिर्देशन पत्र दाखल केल्यावर मीडियासोबत संवाद साधला.
महिलांसाठी विशेष काम करण्याची गरज खऱ्या अर्थाने आहे. नागपूर महानगरपालिकेमध्ये यापूर्वीही भाजपचं जेव्हा जेव्हा राज्य राहिलं, महिलांसाठी, महिला नगरसेविकांसाठी वेगळी तरतूद, महिलांसाठीच्या विशेष योजना राबवल्या गेल्या आपल्याला माहिती आहे आणि पक्षाचाही अजेंडा तसाच आहे. माननीय नरेंद्र मोदीजींनी आपल्याला माहिती आहे की नेहमी वारंवार महिलांच्या सन्मानासाठीच्या विविध योजना राबवल्या आहे. या सर्व योजनांचा समावेश नागपूर महानगरपालिकेच्या माध्यमातून आपल्या सर्वांच्यापर्यंत, जनतेपर्यंत जाईल असा प्रयत्न राहणार आहे.
नागपूरचं महापौर पद सर्वसाधारण महिला गटासाठी राखीव आहे. नागपूरमध्ये शुक्रवारी महापौर, उपमहापौर पदाची निवडणूक होणार आहे. अमरावतीमध्ये भाजपनं श्रीचंद तेजवानी यांना महापौर पदाची उमेदवारी जाहीर केली आहे. धर्मगुरू दलाई लामा आणि के पॉप डेमॉन हंटर्सला यंदा पहिल्यांदाच ग्रॅमी पुरस्कार मिळाला आहे. श्राव्य पुस्तक कथाकथन या श्रेणीतील Meditation: The Reflection of His Holiness the Dalai Lama या पुस्तकासाठी दलाई लामा यांना हा पुरस्कार मिळाला आहे. हे व्यक्तिगत यश नसून सर्वांची सामूहिक जबाबदारी असल्याची प्रतिक्रिया लामा यांनी दिली आहे. दृकश्राव्य श्रेणीत के पॉप यांच्या गोल्डन या गाण्याला हा पुरस्कार मिळाला. म्युझिक फॉर जॉन विलियम्स या अल्बमसाठी दिग्दर्शक स्टीवन स्पीलबर्ग यांना पहिलाच ग्रॅमी पुरस्कार मिळाला आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाने राज्यस्तरीय आंतरविद्यापीठ संशोधन संमेलन आविष्कार 2025मध्ये उल्लेखनीय कामगिरी करत एकूण 7 पारितोषिके पटकावली आहेत. ही स्पर्धा वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ, परभणी येथे 28 ते 31 जानेवारी 2026 दरम्यान पार पडली. विद्यापीठाच्या विद्यार्थ्यांनी वाणिज्य, शुद्ध विज्ञान, अभियांत्रिकी, वैद्यकीय आणि फार्मसी अशा चार प्रवर्गात यश मिळवले.
गोंदिया जिल्ह्याच्या सडक अर्जुनी तालुक्यातल्या सौंदळ भावतालच्या परिसरात धुमाकूळ घातलेल्या एका नरभक्षक वाघाला जेरबंद करण्यात वनविभागाच्या चमूला आज यश आलं. या वाघानं 2 दिवसापूर्वी माहुली इथल्या शेतात काम करत असलेल्या एका वृद्ध महिलेवर हल्ला करून तिला ठार केलं होतं. तर त्या व्यतिरिक्त या वाघानं एका युवकावर हल्ला करून त्यालाही जखमी केलं होतं. पारंपरिक शेती पिकाऐवजी शाश्वत आणि अधिक उत्पन्न देणाऱ्या पर्यायी पिकांकडे वळण्याच्या प्रक्रियेतला एक वेगळा प्रयत्न म्हणून अकोला जिल्ह्याच्या बाळापूर तालुक्यातल्या देगाव इथल्या शेतकऱ्यांनी खजूर लागवड केली आहे. देगाव परिसर लिंबू पिकासाठी प्रसिद्ध असूनही एक वेगळा मार्ग अनुसरत या शेतकऱ्यांनी आदर्श निर्माण केला. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. संसदेत राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या अभिभाषणावरच्या धन्यवाद प्रस्तावावरच्या चर्चेला सुरुवात. यंदाच्या अर्थसंकल्पात महाराष्ट्रासाठी रेल्वे प्रकल्पांकरिता सुमारे 24,000 कोटी रुपयांची तरतूद, केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांची माहिती. आणि नागपूर महानगरपालिकेत भाजप आणि काँग्रेसतर्फे महापौर आणि उपमहापौर पदाची नामांकन दाखल, 6 फेब्रुवारीला होणार निवडणूक. याबरोबरच हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र थोड्याच वेळात 6:15 विविध भारतीवरून प्रसारित केलं जाईल. नमस्कार.